तिकडे सांगली आणि कराड भागातील सिंचनाची परिस्थिती हळूहळू बिघडू लागली. त्यामुळे शेतकऱ्यांबरोबरच नेते मंडळींनी koyna धरणातून पाणी सोडण्यासाठी आता गळ घातली जाते आहे आणि यातून नेते मंडळींनी koyna प्रशासनाशी संपर्क साधून पाण्याची मागणी केल्यानंतर koyna धरणाच्या पायथा विद्युतगृहातून 3100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. koyna धरण परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी.
कराड आणि सांगली विभागाकडून koyna धरण प्रशासनाकडे पाण्याची मागणी होत असताना आता koyna धरण प्रशासकीय यंत्रणेनं koyna धरणाच्या पायथा विद्युतगृहातून आता 3100 क्युसेस पाण्याचा विसर्ग हा नदीपात्रामध्ये सुरू केलेला आहे. आपण पाहतोय की नदीपात्रातलं पात्र कशा पद्धतीने वाढलेलं आहे. या koyna धरणाच्या धरणातून सध्या आता कराड आणि सांगली या भागातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी देण्याचं काम प्रशासकीय यंत्रणेनं सुरू केलेलं आहे. 73 TMC आता पाणीसाठा आहे. मात्र हा जो 73 TMC पाणीसाठा आहे तो जूनपर्यंत कशा पद्धतीने व्यवस्थित वापरता येऊ शकेल यासाठीचं नियोजन ही प्रशासकीय यंत्रणा करताना पाहायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर का पाऊस लांबणीवर गेला तर मग मात्र या पाण्याचं नियोजन चुकू नये ह्यासाठी प्रयत्न करताना इथली यंत्रणा पाहायला मिळते. मात्र लोकप्रतिनिधींचा जो काही दबाव वाढलेला होता त्या वाढलेल्या दबावामुळे आता या koyna धरणातून पाण्याचा विसर्ग ह्या सांगली आणि कराडच्या परिसरातील लोकांसाठी करण्यात आलेला आहे. Cameraman Nilesh sir, Rahul Tapase, NDTV Satara.